नमस्कार, मी मेघा, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने ढोकळा कसा बनवायचा बघतो. फक्त एक मिनिटात बॅटर तयार होतं आणि फक्त शिजायला दहा ते बारा मिनिटं लागतात. तर खूप सोप्या पद्धतीने ढोकळा कसा बनवायचा ते बघणार आहोत.
मी इथं एक कप बेसन घेतलेलं आहे. तुम्ही घरातील कोणत्याही वाटीने वगैरे हे मेजरमेंट करू शकता. एकाच वाटीने सर्व मेजरमेंट करायचे आहेत. आपला घरातला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याने इथं आठ चमचे पीठ झालेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाऊण वाटी पाणी घेत आहे. एक वाटीसाठी पाऊण वाटी हे परफेक्ट प्रमाण आहे. ढोकळा खूप वेळपर्यंत मऊसूत राहावा यासाठी इथं दोन चमचे तेल ॲड करायचं आहे. एक चमचा साखर, थोडीशी हळद, एक पिंच बरंच हळद टाकायची, जास्त हळद टाकायची नाही, नाहीतर सोडा टाकला की मग ते लाल पडतो. त्याच्यानंतर एक पिंच हिंग टाकायचं आहे, अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे. ढोकळा परफेक्ट फुलण्यासाठी आपण इथं सिट्रिक ॲसिड ॲड करतो. ह्याला लिंबूचं फुलही असं म्हणतात. तर हा सपाट एक चमचा ॲड करायचा आहे आपल्याला, म्हणजे एक अर्ध्या चमचापेक्षा थोडा जास्त होतो, तर इतका आपल्याला ॲड करायचा असेल. याच्यामुळे ढोकळ्याला टेस्टही छान येते आणि खूप स्पॉन्जी बनतो ढोकळा, त्यामुळे हे तुम्ही यूज करायचं आहे. त्यानंतर मिक्सरला आपण हे थोडंसं फिरवून घेतलं. त्यानंतर बघू शकता इथं तेल पाणी वगैरे सगळं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे बेसन घेतलं होतं ते एक वाटी बेसन ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे आपल्याला फक्त एक मिनिटभरच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा आपलं एक मिनिटात बॅटर तयार होतं एकदम परफेक्ट असं, त्यामुळे हाताने वगैरे जास्त फेटावं लागत नाही. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत आणि तुम्ही कन्सिस्टन्सी इथं बघू शकता, अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी आपली बॅटरला व्हायला हवी. तुम्हाला जर एखाद्या वेळेस इथं बॅटर घट्ट वाटत असेल किंवा पातळ वाटत असेल तर तुम्ही त्याच्यानुसार बेसन किंवा पाणी एक चमचाभर ॲड करू शकता. त्यानंतर मी हे सगळं बॅटर एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला याला पंधरा मिनटं झाकून रेस्टला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण इथं एक भांडं घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत. थोडंसं तेल घालायचं आणि ह्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं, त्यामुळे आपला ढोकळा निघायला मदत होते. तर तुम्ही इथं कुकरचं भांडंही घेऊ शकता, कोणतंही असं पसरट भांडं घेऊ शकता. ढोकळा वाफवण्यासाठी मी कढईचा यूज करणार आहे. तर कढईमध्ये अशा प्रकारचं एखादं स्टँड घालून घ्यायचं. स्टँड नसेल तर एखादी वाटी त्याच्यामध्ये ठेवायची. आता याच्यामध्ये आपण पुरेसं पाणी घालून घेऊयात. तर मी इथं दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. तर पाणी उकळायला आपण ठेवूया. पंधरा मिनटं झालेले आहेत. बेसनही आपलं छान फुललेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थ्री फोर्थ चमचा सोडा घालतोय.
आणि एक चमचा पाणी घालून ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकलं की कसं सोडा सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतो, त्यामुळे वरून थोडंसं पाणी टाकायचं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा हे पीठ अगदी फुलून डब्बल तिब्बल होतं, छान असे बबल येतात. आपल्याला फक्त एक मिनिटभरच आपल्याला एका साईडने ह्याला फिरवून हलवायचं आहे, ज्याच्यामुळे ह्याच्यामध्ये बबल तयार होतात आणि आपला ढोकळा छान असा फुलतो. तर फक्त एकाच साईडनी फेटायचं आहे. तुम्ही परत जर उलटं फिरवलात तर बबल्स तयार होणार नाहीत आणि तुमचा ढोकळा अजिबात जाळीदार बनणार नाही. त्यामुळे ही ट्रिक लक्षात ठेवा. ढोकळा फेटताना फक्त एकाच साईडने फेटायचा आहे. तर आपलं हे झालेलं आहे तयार. तुम्ही बघू शकता किती छान किती फ्लफी असं आपलं मिश्रण झालेलं आहे. आपण सर्व बॅटर इथं मोल्डमध्ये घालून घेऊयात. तर बघू शकता किती स्मूथ आणि फ्लफी आपलं बॅटर झाले, एकदम हलकंसं आपलं बॅटर झालेलं आहे. पूर्णपणे बॅटर आपण पटकन मोल्डमध्ये काढून घ्यायचं. ही प्रोसेस थोडी पटकन करायची. तर बॅटर टाकल्यानंतर ह्याला असं खाली दोन तीन वेळा टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यात जे हवा वगैरे असेल ती निघून जाते. तर इथं पाणी आपलं चांगलं उकळलेलं आहे. चांगलं पाणी उकळल्यानंतरच ढोकळा ठेवायचा आहे. चांगलं मोठ्या हाय फ्लेमवरती आपल्याला ढोकळा दहा ते बारा मिनटं वाफवायचा आहे. पाणी उकळलं नसेल तर ढोकळा व्यवस्थित फुलत नाही. पाणी व्यवस्थित उकळले, त्याला चांगली हीट मिळाली तरच त्यातला कार्बन डायऑक्साईड वायू पटकन बाहेर पडतो, तसा आपला ढोकळा एकदम स्पॉन्जी बनतो. त्यामुळे ही प्रोसेस ही लक्षात ठेवा. तर इथं बारा मिनटं झालेले आहेत. मी आता ढोकळा चेक करणार आहे. तर आपला ढोकळा ऑलमोस्ट झालेलाच आहे. तर एकदा मी तरीही याच्यामध्ये चमचा टाकून बघते. तर बघू शकता चमचा क्लीन आला आहे, आपला ढोकळा झालेला आहे. तर फक्त बारा मिनिटांमध्ये आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर याला आपण थंड व्हायला ठेवायचं आहे. ढोकळ्यावरती घालणारी एकदम परफेक्ट फोडणी आपण बघतोय. तर इथे मी त्याच्यासाठी दोन चमचे तेल घेतलेले आहेत, अर्धा चमचे मोहरी. मोहरी छान तडतडली की त्याच्यात दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. त्यानंतर इथं मी तीन मिरच्या मधून कट करून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. ते एक मिनिटभर आपल्याला व्यवस्थित भाजू द्यायचं आहे. तर त्यानंतर इथं मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. खमण ढोकळा हा आंबट गोड तिखट असतो, तर त्याच्यासाठी मी इथं दोन चमचे साखर घातलेली आहे. त्यानंतर एकदम थोडंसं मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. छान उकळी आली की आपण याला थोडंसं कोमट होईपर्यंत थंड व्हायला ठेवायचं आणि त्याच्यानंतरच आपण ढोकळ्यावरती घालणार आहोत. तर हा ढोकळा आपण थंड झालेला आहे, काढून घेऊयात. ढोकळा थंड झाल्यानंतरच काढायचा, गरम असताना काढला की तो निघत नाही. तर इथं साईडने मी चाकूने कडा सैल करून घेतल्या आणि त्याच्यानंतर थोडंसं हाताने थपथप केलं, त्यानंतर आपला ढोकळा निघालेला आहे. पूर्ण व्यवस्थित ढोकळा निघालेला आहे आणि तुम्ही बघू शकता दा जाळी किती सुंदर आलेली आहे आणि एकदम खूप हलका असा आपला ढोकळा झालेला आहे. तर बघू शकता खूप छान एकदम हा परफेक्ट ढोकळा झालेला आहे. तर याला आपण कट करून घेऊयात. तर पहिला कट करायचा आणि त्यानंतरच आपण त्याच्यावर तडका घालायचा आहे, त्यामुळे ते व्यवस्थित शोषून घेतं पाणी. आणि इथं बघू शकता एकदम परफेक्ट जाळी आलेली आहे. तर तुम्हीही नक्की अशा प्रकारे एकदम परफेक्ट जाळीदार ढोकळा तयार करून बघा आणि रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आपण छान असं पाणी याच्यावर घालून घ्यायचं आणि खमण ढोकळ्यामध्ये जास्त पाणी असतं, त्यामुळे जितकं आपण बनवले तितकं पाणी यूज करायचं. तर इथं बघू शकता किती स्पॉन्जी, किती मस्त जाळी आलेली आहे ह्याला आणि पाणीही पूर्ण आतपर्यंत गेलेलं आहे. खूप सुंदर दिसतो ढोकळा आणि टेस्टला एकदम परफेक्ट झाला होता. तर तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला घंटा दिली आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे सर्वात पहिले माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.